नमस्कार. तुझे अनंत देव्हारे ह्या मथळ्याखाली आज आपण एका रिक्षावाल्या काकांची अनुभूती ऐकणार आहोत. मनुष्य परिस्थितीमुळे, कधीकधी स्वभावामुळे, कधी संस्कारांच्या अभावामुळे चुकीचं वागतो, दुसऱ्याला पीडा देतो, आपल्याला ते सफर करावं लागतं. पण शक्य तितक्या शांतपणे जर त्याच्यातही चांगुलपणा आहे, त्याला आवाहन करायचा प्रयत्न केला तर कदाचित त्याच्यातला चांगुलपणा, त्याच्यातलं सत्व जागृत होईल. आज आपल्याला त्रास झाला पण पुढे जाऊन पुढच्या लोकांना होणारही नाही, असा एक आशावाद मनात ठरवून एक मी प्रयत्न केला आणि तो कसा फळला त्याचा हा अनुभव आहे. नाव आहे अंदाज. कॉलेजमधून तास संपताच मी झटकन निघाले. रिक्षात बसले. आम्हाला घाई होती कारण अंतर 8-9 किलोमीटर. पुस्तकांचं ओझं शेजारी रिक्षात टाकलं आणि जरा टेकले. इकडे रिक्षाने वेगळंच वळण घेतलेलं. मी दचकलेच. म्हटलं, काका अहो इकडे कुठे, उलट्या बाजूनं, अहो मधून घ्या ना. बरं बरं. आपला बेत फसला हे लक्षात आल्यावर चिडूनच ड्रायव्हरने एकदाची रिक्षा पुन्हा योग्य दिशेला वळवली. मुरदाड मनानं मानेबरोबर रिक्षालाही झटका दिला. भराभर सिगरेटचे झुरके घेतले. मीटर खडकडला आणि आगेकूच. काय हो काका, मीटर नाही का टाकायचा? मी भीत भीत विचारलं. तुम्ही पण ना काय राव. त्यानं रागानं मीटर टाकला. दुपारची 12ची वेळ, 2 तास शिकवलेलं, कडक ऊन, पोटात भूक मी म्हणतीये आणि ह्याची एक एक नाटकं चालूच. 2 चौक जात नाही तर मीटरची मॅरेथॉन दौड सुरू झाली. 2 चौकात 1 किलोमीटरच्या पुढे बिल गेलं सुद्धा. काका अहो मीटर नादुरुस्त झालाय का हो? माझा सजग केविलवाणा असा सवाल. मॅडम, मी काय केलंय का त्या मीटरला? त्याचा तिरकस प्रश्न. नाही हो, पण मीटर चेक करा. कुणी रागीट माणूस आत्ता रिक्षात बसला असा अनुभव आला आणि तो चिडला ना तर पोलीस स्टेशनला जाईल हो. माझं दळण दळणं चालूच होतं. तो निसंग. मीटर जणू त्याला जरुरीचाच नव्हता. अहो या वेगानं दुपटीच्या वर बिल जाईल. मी पुन्हा एकदा प्रयत्न केला, एक प्रांजळ प्रयत्न. जाऊ द्या हो. त्यानंच मला दम भरला आणि एकदम चूक कळली आणि त्याने काहीतरी विषय बदलून काहीतरी रस्त्याबद्दल बोलायला सुरुवात केली. अहो, फ्रॉडची तक्रार कोणी केली तर केवढ्यात जाईल काका? माझा पोकळ नव्हे, एक भेंगरुळच प्रश्न. खरं तर शेवटचं काढलेलं हे एक अस्त्र म्हणून मी उगारलेला. हा आपला मूक चित्रपट अभिनेता, त्याची बेफिकिरी आणि बेमुरवतपणा कुणालाही गप्प करणारा होता. पण माझा आपला अंदाज की चांगुलपणा कुठे असलाच तर पटेल तरी त्याला, म्हणून सहनशक्ती वाढवून, शांतता ठेवून, संयमाला बाण घालून आणि आडवाटेचा प्रवास चालू आहे म्हणून मी प्रयत्न करत बसले. पैसे रोजच जातात, पण हे लोक सोकावतात आणि आपण हात चोळत बसतो, हा आपला रोजचा अनुभव. एवढ्यात घर आलं. बिल दुपटीहून पुढे गेलं. मी निर्विकारपणे देऊन टाकलं. अंदाज चुकला, पैसे गेलेच, शांती कशाला घालवू? पटकन उतरून घरी गेले. मनात थोडी विषण्णता होती, पोटात भूक आगीचा डोम उसळलेला होता. घरी निघून आले. तासाभरानं बेल वाजली. शेजारच्या वाड्यातल्या बाई हातात कॅरीबॅग घेऊन उभ्या. अगं विनया, ही पुस्तकं तुझीच ना? हे रिक्षावाले शोधत आलेत बघ. मागे बघते तर हात जोडून मगाचचे ते मुरदाड मनाचे, उर्मटपणा आणि लुबाडू वृत्तीने जगणारे असे रिक्षावाले काका नम्रपणे हात जोडून उभे. हेच ते माझा अंदाज चुकवणार आहे. मी किती त्यांच्यातला चांगुलपणा जागा करायचा केविलवाणा प्रयत्न केला, कमीपणा घेतला, दुप्पट पैसे दिले. ते सॉरी नाही म्हणले ना thanks. मी गप्प. मॅडम, तुम्हाला सोडलं आणि स्वारगेटला गेलो. वाटेत पॅसेंजर भेटला. त्यानं पाहिलं पुस्तकं विसरली, त्यानं ती मला दिली, म्हणाला तुमची पुस्तकं. मला काय माहीत, मला काय कळतंय. म्हणून जिथून तुम्हाला थांबवलं तिथे पुन्हा गाडी मुद्दाम आणली. कॉलेजच्या ग्रंथालयाची दोन दुर्मिळ पुस्तकं होती ती. ती बघितल्या बघितल्या मी खूप खुश झाले.
आणि त्याचा अंदाज अचूक निघाला की ती माझीच पुस्तकं आहेत, म्हणून तोही खुश झाला. मी चाट पडले. हाच तो मगाचा बेफिकीर चेहरा. पैशासाठी माणूस गडबडतं, पण त्याच्यामधल्या देवाला साथ घातलीस तर प्रतिसाद मिळतो असा जो माझा अंदाज होता तो आत्ता खरा ठरायला लागला. आता मी खुशीनं 100 रुपये दिले. देवावरचा विश्वास पुन्हा एकदा सजग झाला. त्याच्यातलं हे देवत्वच नव्हतं का? मी म्हटलं, काका थांबा, सरबत करते, उन्हाची वेळ प्या. मागचं काय वागला ते मी विसरून गेले आणि त्याच्यातला प्रामाणिकपणा, जे देवत्व होतं आणि माझ्या लायब्ररीची पुस्तकं जी हरवली असती तर ती दुर्मिळ होती, ती परत मिळाली. या आनंदात मी त्यांना थांबवून सरबत प्यायला विनंती केली. त्यांचे डोळे पाणावले. म्हणे, मॅडम रागवू नका, मी करीन मीटर दुरुस्त. आवाजात एवढा जमीन आसमानाचा फरक. त्यातला तो टोन, त्याचा तो व्हॉल्यूम, त्याचा तो कळवळा हा मगाच्या त्याच्या व्यक्तिमत्वाच्या पूर्ण विरुद्ध होता. मला बरं वाटलं. म्हणाला, पोराबाळांचं घर आहे, हातावरचं पोट आहे, 2 पैसे जास्त मिळतात, कोणी दिले तर तेवढेच घ्यायचे. दुर्लक्ष झालं पण विसरून जा, पुन्हा असं नाही करणार. आणि पाठ फिरवून तो गेला, पण सरबत प्यायला सुद्धा नाही थांबला. नुकतंच विद्यार्थ्यांना बुद्धचरितातली जातक कथा मला खुणवत होती, जी मी शिकवली ती. अहो, जीव वाचवणाऱ्या माकडीणीनं पिलाला पाण्यात लोटलं असं ऐकलं होतं, पण बुद्धांनी तर पशूंना काय समजतं, त्यामुळे नुकतीच व्यालेली व्याघ्रीण होती, तिला खूप भूक लागली होती, कारण मुलांना जन्म दिल्यानंतर प्रसूतीनंतर ती अशक्त झाली होती, अन्न कुठेच सापडत नव्हतं. शेवटचा चान्स म्हणजे ती त्या पिलांनाच खायला रागारागाने त्यांच्याकडे बघत होती. हे जेव्हा करुणामय बुद्धांनी पाहिलं तेव्हा आपल्या शिष्याला त्या वाघिणीसाठी काहीतरी भक्ष्य अन्न आण असं सांगायला पाठवून दिलं आणि थोडाही वेळ मागे पुढे न दवडता नवजात पिल्लांचा जीव वाचवण्यासाठी स्वतःचे प्राण अर्पण केले, भक्ष्य म्हणून त्या वाघिणीसमोर उभे राहिले. ते सात्विक बोधिसत्व आठवले आणि मग त्या माणसाचं पहिलं वागणं मी विसरून गेले. पोट जाळण्यासाठी जीव जळत असतो, न कळत चुकीकडे वळत असतो हे खरं, पण त्याच्या मनातली सत्वाची ज्योत थोडं प्रेमानं, थोडं कमीपणा घेऊन जे सांगितलं गेलं त्या स्नेहानं उजळली गेली आणि माझा अंदाज खरा ठरला. नाहीतर वणवा पेटेल ना.
खरोखरच अंदाज अखेरीस खरा ठरला. चिकाटीनं, चांगुलपणावर विश्वास ठेवल्यानं, प्रयत्न केल्यानं रिक्षावाल्याचा मन बदललं. तमसो मा ज्योतिर्गमय, अंधाराकडून आम्हाला उजेडाकडे ने, अंधाराकडून उजळायचं आहे तर आपलाही चांगुलपणा असाच सतत सहनशक्ती वाढवून, संयम ठेवून आणि राग किंवा दुसऱ्याला कमी लेखण्याचा दुष्ट प्रयत्न मनाला शिव न देता केला तर एखाद्याचं आयुष्य असंच उजळतं, हेच खरं. आणि हाच अंदाज वारंवार वापरल्याने आपलंही आयुष्य सात्विक आणि शांतिपूर्ण होतं आणि कदाचित एखाद्याच्या आयुष्यात परिपूर्णतया परिवर्तन होऊन सकारात्मक बदल होतो, हेच खरं. हे या रिक्षावाल्याच्या वर्तनातनं मला पटलं आणि माझा अंदाज पूर्णपणे खरा ठरला. म्हणून त्या क्षणी त्या रिक्षावाल्याच्या देवत्वाला मी पुन्हा एकदा वंदन करून देवापुढे स्मरण केलं की जास्तीत जास्त चांगुलपणाला आव्हान देण्याचा आपला प्रयत्न आपण सोडायचा नाही. आपण वाईटही वागायचं नाही, पण दुसऱ्यातल्या वाईट वृत्ती जर चुकून आपल्या मदतीने कमी झाल्या तर ते एक देवकार्यच आहे, असं म्हणून पुन्हा एकदा मी मनोमन रिक्षावाल्यातल्या त्या सकारात्मक परिवर्तनानिमित्त त्याचं अभिनंदन केलं आणि त्याला नमस्कार केला. धन्यवाद.